कस्तुरी कुठे चालली? बाहेर. कशाला? शॉपिंग. आणि काय आणणार आहे तू? खाऊ. मला देणार तू? आणि हे काय आहे तुझ्या हातात? पैसे. किती रुपये आहेत? 4 रुपये. बर, बाय. तर इथे मी आज कस्तुरीला ब्रेकफास्टमध्ये खिचडी देणार आहे. त्यासाठी मी साबुदाणे रात्रीच भिजायला घातले होते. तर आजचा विचार असा आहे की जग काय सांगतंय यापेक्षा मन काय सांगतंय हे महत्त्वाचं आहे. श्री स्वामी समर्थ. तर इथे मी नंतर व्यवस्थित कूट टाकलं, मीठ टाकलं आणि कस्तुरीला ब्रेकफास्ट खायला दिला. तर इथे माझं पीठ मळून झालेलं आहे आणि इथे बघा कस्तुरीची चपाती बनवण्याची तयारी. कस्तुरी, तू बनवते चपाती? मी नको बनवायला? बरं, ठीक आहे. इथे मी एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे आणि काही मोठा घेतलेला आहे. तर आता जवळजवळ अंदमानमध्ये 1.5 महिना झाला आम्ही येऊन, पण आम्ही एकदाच मला वाटते चिकन बनवलं होतं. मग आज आम्ही असं ठरवलं की चिकन आणूयात. कस्तुरीने पण खूप दिवस झालं खाल्लेलं नाही आणि त्यामुळे मी हा शिजत घालण्यासाठी छोटा कांदा चिरून घेतलेला आहे आणि हा आहे आपलं वाटण काढण्यासाठी. तर आता अजून तरी आम्हाला अंदमानमध्ये खोबरं मिळालेलं नाही. इथे भात बनवून झालेला आहे माझा आधीच आणि चिकन पण मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर इथे माहिती आहे का, आपल्या इकडे कसं असतं ना की 1 किलो चिकन द्या, 2 किलो चिकन द्या, असं आपल्याला दिलं जातं. म्हणजे आपली जशी रिक्वायरमेंट असेल तसं आपल्याला दिलं जातं. तर इथे अंदमानमध्ये असं नाही आहे, जेवढी हेन असेल तिच्या विथ फिदर म्हणजे तिच्या पंखांसहित वजन केलं जातं आणि जेवढं वजन भरेल तेवढं तुम्हाला त्याचे पैसे द्यावे लागतात. म्हणजे असं आपण डायरेक्ट मागू शकत नाही आम्हाला 1 kg द्या, 2 kg द्या, जे काय वजन भरेल ते आपल्याला त्याचे पूर्ण पे करावे लागतं. तर मी चिकन हे कुकरमध्ये शिजायला घालणार आहे. तर चिकन शिजत घालताना मी पहिल्यांदा बारीक चिरलेला कांदा टाकला, नंतर त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं, तेल टाकल्यानंतर हळद टाकली, नंतर जे स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन आहे ते टाकलं आणि व्यवस्थित परतून घेऊन गरम पाणी केलेलं त्याच्यामध्ये टाकलं आणि मी फक्त 2 शिट्ट्या त्याच्या केलेल्या आहेत.
तर आता माझं चिकन शिजायला घालून झालेलं आहे आणि ह्याच्या 2 शिट्ट्या मी करून घेणार आहे. तोपर्यंत मी इकडे कढई तापत ठेवली आहे. याच्यामध्ये आपण जे वाटणसाठी लागणारा कांदा आहे तो भाजून घेणार आहे. आज मी चपाती बनवण्याऐवजी फुलके बनवले. फुलक्यांना मी मस्तपैकी असं तूप लावलं होतं आणि चिकन आणि फुलके मस्त कॉम्बिनेशन. इथे मी नंतर चिकन सुक्का आणि रस्सा पण बनवून घेतला होता आणि हे बाजूला काढलं ते म्हणजे मी शेजारच्या आंटींना देण्यासाठी काढलं होतं. आमचं दुपारचं जेवण झालं, भांडी वगैरे झाले, नंतर थोडासा आराम केला आणि हा आहे आमचा 5 वाजताचा चहा. आत्ता 6 वाजले आहेत आणि आम्ही जरा बाहेर जाणार आहे. अबरदीन बाजार म्हणून इथे मार्केट आहे, तिथे जाणार आहे. तर कस्तुरीला टॉईज घ्यायचे आहेत, कारण तिच्याकडे आत्ता खेळण्यासाठी काहीच नाही आहे. सो आम्ही आता तिथे चाललो आहे. कुठेही बाहेर जाताना मेन इम्पॉर्टंट काम म्हणजे हेल्मेट घालणे. तर मार्केटला जात असताना सिग्नल लागला आणि आम्ही थांबलो. तर बाजूलाच असलेल्या बोर्डवरती माझी नजर गेली. तर आजकाल आता म्हणजे अल्कोहोल घेऊ नका किंवा जे काही बॅड हॅबिट्स आहेत त्याचं कन्झम्पशन करू नका हे सांगण्यासाठी असे मोठे मोठे बोर्ड लावावे लागत आहे. आणि आता आम्ही पोहोचलो आहे अबरदीन बाजारला, लेफ्ट साईडला तुमच्या.
कुठल्या साईडला का? या साईडला आहे का?
आम्ही पोचलेलो आहोत अबरदीन मार्केटला. तर या मार्केटमध्ये तुम्हाला ज्या काही वस्तू हव्या आहेत त्या इथे सहजपणे मिळून जातात आणि आज सॅटर्डे असल्यामुळे जरा गर्दी जरा जास्तच आहे. आम्ही ज्या कामासाठी अबरदीन मार्केटला आलो आहे ते काम म्हणजे कस्तुरीला खेळणी घ्यायची होती. तर इथे खूप मोठी मोठी दुकाने होती खेळण्यांची, पण आम्ही असं ठरवलं की जे काही बाहेर विकायला बसतात लोकं त्यांच्याकडून विकत घेऊयात, कारण दुकानात तर आपण सगळेच जातो.
दोन तीन घ्यायचं.
पाहिजे घ्या, चला.
घेऊयात हे.
आणि
तर इथे आम्ही कस्तुरीसाठी तीन प्रकारची खेळणी घेतली. ते पहिल्या क्लिपमध्ये दाखवले ते एक, नंतर ॲनिमलचं एक आणि एक ब्रिंजल आहे. तर कस्तुरीचे आधीचे शूज आणि सँडल्स आहेत ते तिला आता कमी पडू लागले आहेत, म्हणून आम्ही सँडल घ्यायचं ठरवलं. तर त्यासाठी आम्ही गेलो या शॉपमध्ये. बाहेर तर आलोच होतो म्हणून आम्ही असं ठरवलं की मरीना पार्कला पण जाऊन यावं, म्हणून आता आम्ही निघालो आहे, म्हणजे अबरदीन मार्केटमधून डायरेक्ट आता आम्ही मरीना पार्कला जाणार आहे. तर जात असताना कस्तुरी आम्हाला म्हणाली की खाऊ पाहिजे, म्हणून आम्ही आता तिला समोसा चाट देण्यासाठी थांबणार आहे. कस्तुरी, कुठे आलोय आपण?
खाऊ.
खाऊ खायला. आमच्या कस्तुरीला लागली भूक, हो ना कस्तुरी? चला. बाहेर आलोय आणि आपण काय घेतलं आज कस्तुरी तुला? खाऊ. आणि काय घेतलंय? टॉईज घेतले का? ओके. काय काय टॉईज घेतले कस्तुरीला? <laughs>
समोसा चाट काय आम्हाला मिळाला नाही, पण कस्तुरी मोमोज पण आवडीने खाते, त्यामुळे आम्ही घेतले मोमोज. घरातील आईस्क्रीम पण संपलं होतं, म्हणून आम्ही आईस्क्रीम घेण्यासाठी गेलो अनमोद बेकरीमध्ये.
कस्तुरी, काय पाहिजे? आहेत ना.
कुठं?
हे बघा ना, मोठे उभे डब्बे.
कुठं?
न्यू आणलं तुला? पप्पांनी आणलं? मम्माने आणलंय? कोणी आणलं? अजून कुठे आहे तुझं? दाखव ना. काय आणलंय कस्तुरीला? ॲनिमल. ॲनिमल्स आहेत ते. त्याच्यामध्ये हॉर्स, मंकी, टायगर, लॉयन सगळं आहे. आपण बघूयात आता. ब्रिंजल, वांग. ही भांडी तुझी. हे ॲनिमल, ब्रिंजल.
असा गेला आमचा दिवस. तुमचा आजचा दिवस कसा होता ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.